येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करत भंडाऱ्याची मुक्त उधळण करत वाजत गाजत जेजुरी दरवर्षी मान दिल्या जाणाऱ्या होलम राजाची काठी जेजुरीच्या दिशेनं मार्गस्थ झाली. संगमनेरच्या होलम राजाच्या काठीला दरवर्षी मान दिला जातो. त्यामुळे संपूर्ण तालुक्यातून मोठ्या प्रमाणात खंडोबा भक्त बैलगाडीनं काठीबरोबर जेजुरीला देवदर्शनासाठी जात असतात. शहरातल्या तेली खुंट येथे असणाऱ्या होलम राजाच्या मंदिरापासून पूजा आरती झाली. त्यानंतर या मानाच्या काठीची शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मल्हार मार्तंडचे भक्त मदन पारख यांच्या निवासस्थानी काही वेळ या होलम राजाची काठी थांबली होती. या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांनी जाऊन काठीला पुष्पहार अर्पण केला आणि देवदर्शन घेत आशीर्वाद घेतला. त्यानंतर ही काठी साळीवाडा येथील खंडोबा मंदिरात भेटून जेजुरीच्या दिशेनं मार्गस्थ झाली. यावेळी होलमराजा भक्त मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
जेजुरी येथे जाण्यासाठी आपल्या संगमनेर येथील मानाची होलम भक्त काठी आपले ज्येष्ठ सहकारी मदन भाऊ पारेख यांच्या इथे आज आलेली असून इथे भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्त उपस्थित राहून काठीचं दर्शन घेतलं आहे व जाणाऱ्या आपल्या भाविक भक्तांना प्रवासासाठी खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतोय. आणि दरवर्षीप्रमाणे मलासुद्धा जेजूरला मी जात असतो. यावर्षी आपल्या संगमनेर तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून तिथं जाण्याचा माझासुद्धा निर्णय मी घेतला आहे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांबरोबर तिथे तेरा तारखेला मानाच्या काठीच्या शिखर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. जाणाऱ्या सर्व भक्तांना मी पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.